तुमचा फोन स्लो चालतोय, हँग होतोय का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण एक factory reset तुमचा फोन नव्यासारखा बनवू शकतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Mobilewala Datta या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत how to factory reset your Android phone, म्हणजे तुमच्या मोबाईलमधला सगळा डेटा काढून तो अगदी नवीन फोनसारखा बनवायचा कसा. जर तुमचा फोन सतत हँग होतोय, बॅटरी पटकन संपते किंवा स्टोरेज फुल झाले, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी काही टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमचा फोन रिसेट केल्यानंतरही अजून पण फास्ट चालेल. मित्रांनो, फोन रिसेट करण्यापूर्वी एकदम महत्त्वाचं, तुमचा डाटा बॅकअप करा, नाहीतर सगळे फोटोज, व्हिडिओज, कॉन्टॅक्ट गायब होतील. गुगल ड्राईव्ह किंवा एस डी कार्ड वापरून तुमचा डेटा बॅकअप घ्या. सुरुवातीला आपल्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जा. सेटिंगमध्ये गेल्यानंतर सिस्टम सेटिंगवरती क्लिक करा. वरती स्क्रॉल करा, बॅकअप अँड रिसेटवरती क्लिक करा. त्यानंतर इथे बॅकअप अँड मायग्रेट म्हणजे बॅकअप घ्यायचं ऑप्शन. त्यानंतर खाली ऑप्शन आहे पहा रिसेट फोन, त्यावरती क्लिक करा. इथे तीन ऑप्शन आहेत पहा, रिसेट नेटवर्क सेटिंग, त्यानंतर रिसेट ऑल सेटिंग्स आणि erase all data. Erase all डाटावरती click करा. त्यानंतर तुम्हाला तुमचा फोनचा पासवर्ड असेल किंवा पिन तो द्यायचा आहे आणि त्यानंतर आपला पूर्ण डेटा रिसेट होईल. हे पहा, पॅटर्न किंवा लॉक दिल्यानंतर इथे this will erase all data, erase डाटावरती click केल्यानंतर तुमचा पूर्ण फोन रिसेट होईल, पूर्ण डाटा इरेज होईल. यानंतर पाहूया आपण काही टिप्स. रिसेटनंतर स्टोरेज साफ करा, एक्स्ट्रा स्पीड मिळेल. त्यानंतर ॲप्स कॅच ॲप्स कॅच डिलीट करा, स्मूथ एक्सपिरियन्स मिळेल. त्यानंतर रेग्युलर बॅकअप करा, पुढच्या रिसेटसाठी रेडी राहा. आणि हो मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढील ट्रिक्स आणखी मजेदार आणि युजफुल आहेत. धन्यवाद मित्रांनो.